वडीरामसगावमध्ये ब्याऐंशी हजारांची घरफोडी. घनसावंगी तालुक्यातील वडीरामसगाव इथं घरफोडी करून चोरट्यांनी सोन्या चांदीच्या दागिन्यांसह ब्याऐंशी हजारांची रोकड लंपास केली. ही घटना शुक्रवारी पहाटे चार वाजता घडली असून या प्रकरणात तीर्थपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वडीरामसगाव येथील सोनाजी मच्छिंद्र शिंदे यांच्या मुलाचे घर शनिवारी पहाटेच्या सुमारास चोरट्यांनी फोडले. चोरट्यांनी घरातील तीस हजार रुपये किमतीचे चांदीचे दागिने, चाळीस हजार रुपये किमतीचे झुंबर, दहा हजार रुपये किमतीचे सोन्याचे कानातील वेल जोड, दोन हजारांचा पितळेचा हंडा, एक घागर, एक बकेट असा ब्याऐंशी हजार रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. या प्रकरणात सोनाजी शिंदे यांच्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्यांविरोधात तीर्थपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेल्या काही दिवसांपासून परिसरात घरफोडीचं सत्र सुरू असल्याचं दिसून येत आहे. याबाबत तीर्थपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रविवारी सकाळी दहा वाजता तीर्थपुरी पोलीस ठाण्याचे ठाणे अंमलदार यांनी दिली.